वेंगुर्ले येथील प्रसिद्ध श्रीदेवी सातेरी मंदिराच्या कलश चोरण्याचा प्रयत्न अज्ञात चोरट्यांनी केला, मात्र तो प्रयत्न असफल ठरून मोठा अनर्थ टळला. वेंगुर्ले येथील श्रीदेवी सातेरी मंदिराच्या 1 किलो वजनाचा सोन्याचा कळस चोरून नेण्याचा प्रयत्न अज्ञात चोरट्यांनी केला, मात्र तो प्रयत्न असफल ठरला. शुक्रवारी रात्री 9:30च्या सुमारास नेहमीप्रमाणेच रामदास परब यांनी मंदिराची पाहणी करून मंदिर बंद केले. कळसावरील बत्ती मात्र चालूच ठेवली. नेहमीप्रमाणे सकाळी शनिवारी 6 वाजता मंदिर उघडण्यात आले. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर पूजेसाठी विहिरीवर पाणी काढण्यासाठी गेले असता विहिरीचे पाणी काढणारी दोर तिथे दिसली नाही. त्यामुळे त्यांनी आजूबाजूस पाहिले असता सदर दोर ही कळसावर बांधलेल्या स्थितीत लोंबकळलेल्या स्थितीत दिसून आली. त्यानंतर त्यांनी दिंडी दरवाजाकडे पाहिले असता दरवाजाची कडी तोडलेल्या स्थितीत दिसून आली आणि भिंतीवर पायाचे ठसे दिसून आले.
त्यावेळी आम्ही ज्यावेळी देवाची पूजा करण्यासाठी तिथे आमचे पुजारी आले, त्यावेळी जे राटावर दोर होता तो दोर मिळत नाही म्हणून साधा वर बघितलं तर कळसाला राजू घातलेल्या अवस्थेत तो दिसला. त्याच्यानंतर सर्व आम्हा ट्रस्टींना त्यांनी कळवलं आणि बघितल्यानंतर ती परिस्थिती, एक दरवाजा आमचा दिंडी दरवाजा तिकडे वाकलेला होता, जे आमची CC कॅमेऱ्याची वायर तुटलेली होती आणि राजू तसाच ठेवून तो त्याने पलायन केलं.
त्या एका ठसे काहीतरी दिसत आहेत.
त्यावेळी ते आम्ही बघितलं सगळीकडे फिरून तर त्यावेळी भिंतीवर पायाचे ते ठसे दिसत आहेत. वर बघितलं तर पोलीससुद्धा होते, वर बघितलं तर ते सुरीसुद्धा एक आहे आणि कळसाला काय हे केलं नाही, इजा केली नाही, पण तो तिथपर्यंत जाण्याचा त्यांनी तिथपर्यंत पोचला सुद्धा, पण काय कळसाला काही इजा केली नाही आणि चोरी हा त्याचा उद्देश होता. आमचा दरवाजा होता तो वाकलेला आहे, वाकवलेला आहे.
पोलिसात तक्रार.
पोलिसात तक्रार केलेली आहे,
ओके. पोलीस येऊन गेले.
पोलीस येऊन गेले. आमच्यापर्यंत आम्ही प्रयत्न करत आहोत.
याबाबत परब यांनी माहिती इतर मंडळ पदाधिकाऱ्यांना दिली, मात्र कळस चोरण्यात चोर असफल ठरला. देवीच्या कृपेने अनर्थ टळला असे परब यांनी यावेळी सांगितले. कोकण लाईव्हसाठी सुरेश कोलगेकर, वेंगुर्ला.